मे महिन्याचा शेवटचा आठवडा चालू आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमागचं हे दृश्य पाहताय. पुणे जिल्ह्यामध्ये गेल्या चार दिवसापासून मान्सून पूर्व पावसाने अक्षरशः थैमान घातलेला आहे, ज्याला आपण वाळवाचा पाऊस म्हणतो. प्रचंड पाऊस पडलेला आहे. बारामती तालुक्यामध्ये गेल्या पन्नास वर्षाचं पावसानं रेकॉर्ड मोडल्याची प्राथमिक माहिती ही प्रशासनाकडून देण्यात येत आहे. कारण दोनशे सव्वीस मिलीमीटर पाऊस हा बारामतीच्या तालुक्यामध्ये पडलेला आहे, जिरायत पट्टा आणि बागायती परिसरामध्ये. मात्र ह्या दरम्यानच्या काळामध्ये मी आता बारामती आणि वालचंदनगर हा जो राज्यमार्ग आहे, ज्याला बीकेबीएन रस्ता म्हणतात, ह्या रस्त्यावरती आहे. पाठीमागे आपण बघू शकता हा जो रस्ता येतोय हा बारामतीकडून येतो आणि या रस्त्यावरती सोनगावच्या पुढे आल्याच्या नंतर हा जो ओढा आहे या ओढ्यावरती जो पुढे पलीकडे इंदापूर तालुका सुरू होतो आणि हा समोरचा जो ओढा दिसतोय ह्या ओढ्यावरती हे एवढं पाणी वाहतंय. ह्या ओढ्याचा जो प्रवाह आहे तो इकडच्या बाजूने आहे आणि आपण लांब दूरपर्यंत बघू शकता की हेच पाणी पुढं सोनगावमध्ये अनेक घरांमध्ये शिरलेलं देखील आपल्याला ग्रामस्थांकडून सांगण्यात येतंय आणि त्यामुळं अ सोनगावमध्ये अनेक ठिकाणी अनेक घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. मात्र सध्या हा राज्यमार्ग जो आहे तो बंद आहे आणि हे जे पाणी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अगोदरच ओढ्याला पाणी येत आहे ते पावसाचं येत आहे. त्यातच जो निरा डावा कॅनॉल आहे सणसरमध्ये तो फुटलेला आहे आणि सणसर मधलं देखील पाणी पुन्हा या ओढ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती आलं. त्याच्यामुळं सगळ्यात महत्वाचं जे आहे ते या महामार्गावरती अनेक ठिकाणी म्हणजे फक्त इथंच नाही तर पुढे देखील अनेक ठिकाणी हा मार्ग महामार्ग बंद पडलेला आहे. आता याच्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट काय तर मे महिन्यामध्ये कधीही या अगोदर गेली पन्नास वर्षामध्ये असा पाऊस पडला नसल्याचं काही जुने ग्रामस्थ सांगतात, जुने नागरिक सांगतात, वयोवृद्ध नागरिक सांगतात की एवढा मोठा पाऊस जून महिन्याच्या अगोदर कधीही पाहण्यात आलेला नाही. सलग चार दिवस हा पाऊस चालू आहे. सगळ्यात महत्वाचं, आज रात्री जर दहा वाजेपर्यंत पाऊस पडला तर सलग चोवीस तास पाऊस चालू राहतोय, कारण रात्री दहा वाजता जो पाऊस सुरू झालेला आहे तो अद्याप थांबलेला नाही. आपण बघतोय की रस्त्यांची आता अवस्था झालेली आहे. अनेक ठिकाणी रस्त्यांचे भरावे वाहून गेल्यामुळं समोर जे पाणी उफळताना आपल्याला दिसतंय ते पाणी म्हणजे रस्त्याची ही किनार आपल्याला वाहून गेलेली दिसते, त्याच्या पुढे तो ओढा आहे आणि पलीकडे जे समोर नागरिक उभा दिसत आहेत ते मात्र इंदापूर तालुक्यातील आहेत. बारामती आणि इंदापूर तालुक्याला जोडणारा हा जो या ठिकाणचा ओढा जो पूल आहे तो बंद करण्यात आलेला आहे. सोनगावमध्ये पाणी शिरलेलं आहे, अनेक नागरिकांच्या घरात पाणी शिरलेलं आहे. मात्र इथं काही नागरिक पण आहे, आपण त्यांच्याशी पण बोलूयात की काय एकंदरीत सगळी गावामध्ये परिस्थिती आहे. तुम्ही कुठले आहेत?
काय सध्या सोनगावमध्ये परिस्थिती?
गावामध्ये बऱ्याच घरामध्ये पाणी गेलेलं आहे.
बर बर
अलीकडे तर हे दव- सरकार दवाखान्यापर्यंत प्रत्येक म्हणजे घरात पाणी गेले असं कंडिशनच आहे.
बर याच्या अगोदर कधी असं घडलं होतं?
पाणी अं, याच्या आधी एक दोन वर्षापूर्वी घडलं होतं, त्यावेळेस कडेला पाणी आलं होतं भरपूर त्यावेळेस त्यावेळेस हा.
करेला मोठा पूर आला होता तेव्हा. परंतु मे महिन्यामध्ये एवढा मोठा पाऊस कधी पाहिला का होता?
नाही नाही, पहिल्यांदाच, पहिलीच वेळ आहे,
नाही नाही.
अच्छा,
पहिलीच वेळ.
म्हणजे मे महिन्यामध्ये आपण ज्याला वाळवाचा पाऊस किंवा मान्सून पूर्व पाऊस म्हणतो.
नाही तरी पण पहिलीच बारी आहे, पहिल्याच ह्या महिन्यात, ह्या वर्षात.
आमच्या आमच्या ह्याच्यात तर पहिल्यांदाच ब- असा पाऊस पडला.
अच्छा,
अं, आमच्या मागे म्हणजे जुन्या माणसांच्या काळात पडला असला तर गोष्ट.
अजून पावसाला टाइम आहे, तो त्याच्या अगोदरच एवढा पूर आलाय.
हा. आणि आता साधारणतः किती घरांमध्ये पाणी शिरलंय का?
श- अं, शक्यतो श हा.
शंभर दीडशे लोक येतात रस्त्याच्या कडेला, प्रत्येकाच्या हॉटेलमध्ये, कोणा किराणा दुकानामध्ये, मेडिकलमध्ये पाण्यात आहेत आता सध्या.
हा, बर, हा, बर. आणि आता जे काम चालू आहे तिथं जे प्रोग्रेस चालू आहे त्याच्यातून आता लोकांना ते सगळं पाणी जायला किती वेळ लागेल साधारणतः काय?
दोन दोन
दोन दिवस दोन दिवस तर लागते त्याला.
होय का?
हो, दोन दिवस, कारण पाणी सध्या इथपर्यंत आहे,
आता जे आता
बर, अच्छा,
कमरेइतकं पाणी आहे.
आता जेसीबी लावून पाणी काढायचं काम चाललंय आता.
हा, कारण पा- हो, काम चाललंय.
बरोबर. हा, परंतु आता आपण बघितलं ते जे गटारीचं आहे त्याच्यातून पाणी बसत नाही तेवढा फ्लो.
नाही बस.
नाही नाही.
आपण जर पाहिलं तर सोनगावमध्ये दृश्य मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर वास्तविक पाहता काय आहे की एकतर ह्या रस्त्याचं काम जे झालेलं आहे ते नवीन काम झालेलं आणि त्याच्यामध्ये गटारी ज्या पूर्वीच्या नव्हत्या त्या गटारी झाल्या. परंतु झालं काय की हा जो ओढा आहे ह्या ओढ्याचं पश्चिमेकडच्या बाजूने म्हणजे सॉरी उत्तरेकडच्या बाजूने ह्या ओढ्याचा जो फ्लो आहे, ओव्हरफ्लो आहे, तो गावामध्ये शिरलाय. म्हणजे बहुतेक असं पहिल्यांदाच झालं आहे की ह्या ओढ्याचं पाणी गावात पहिल्यांदाच शिरलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला ह्या ओढ्याला जरी पाणी आलं तरी एवढं पाणी कधी येत नव्हतं. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावरती अजून पावसाळा सुरू व्हायचा आहे. आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की शेजारी जे हे जे धरण दिसतंय किंवा हा जो बंधारा दिसतोय नवीन, तो नीरा भीमा जलस्थिरीकरण प्रकल्प आहे. कृष्णा नीरा भीमा जलस्थिरीकरण प्रकल्प आहे. इथून उजनी धरणामध्ये हे पाणी टाकलं जातं. हा बंधारा आहे, इथं नीरा नदी आहे. येणाऱ्या काळामध्ये ह्या जमिनींमध्ये एवढं पाणी साठून राहिलेलं आहे की जर जून आणि जुलैमध्ये जर जो आपला मान्सूनचा पाऊस आहे तो जर मोठ्या प्रमाणात आला तर आता शेतामध्ये पाणी मुरणार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात जर मोठा पाऊस झाला तर मोठ्या पूर समस्येला देखील नागरिकांना सामोरं जावं लागतं, जावं लागू शकतं. अशा प्रकारची चिंता आता नागरिकांमध्ये दिसून येते. त्यामुळं प्रशासनानं योग्य वेळी या पाण्याच्या व्यवस्थापनाची, पुराच्या व्यवस्थापनाची देखील काळजी घेतली पाहिजे असे नागरिक मागणी करताना दिसत आहेत.